आपण पाहत आहे M24 news.
Shirala विधानसभा मतदारसंघातील भाजपचे अधिकृत उमेदवार सतीश देशमुख भाऊ यांना आज दलित महासंघाचे नेते प्राध्यापक मच्छिंद्र सकटे सरांनी पाठिंबा दिलेला आहे. आज आपल्यासोबत आहेत मच्छिंद्र सकटे सर, त्यांच्याकडून जाणून घेऊ की कशा पद्धतीने त्यांनी पाठिंबा दिला आणि पुढची रणनीती काय असणार. सर नमस्ते. तुम्ही आज सतीश देशमुख भाऊंना पाठिंबा दिलेला आहे, काय सांगाल याबद्दल?
मी सत्यजित भाऊंना तर पाठिंबा दिलेलाच आहे, पण महाराष्ट्रामध्ये दलित महासंघाच्या वतीनं आम्ही महायुतीला पाठिंबा दिलेला आहे. महायुतीची जी घटक पक्षांची यादी आहे त्या घटक पक्षामधला एक घटक पक्ष दलित महासंघ आहे आणि ही यादी महाराष्ट्रात ठरत नाही, यादी दिल्लीमध्ये फायनल होत असते. त्यामुळं महायुतीनं दलित महासंघाचा सन्मान केलेला आहे, या लोकचळवळीचा सन्मान केलेला आहे आणि महायुतीच्या संदर्भामध्ये तो जातीवादी पक्ष आहे, तो धर्मांध पक्ष आहे, असं जे टीका होते ती टीकेला काही अर्थ नाही आहे. जातीवादी कोण आहेत, धर्मांध कोण आहेत, ब्राह्मण आमच्यावर काय गावागावात अन्याय कोण करत नाही आहे. आमच्या घराची मोडतोड करणारे, आमच्या आया बहिणींची आबरू घेणारे, आमच्या लोकांना मारहाण करणारे कोण आहेत? बामण आहेत का? त्यामुळं हे सुद्धा एक फेक नॅरेटिव्ह चालू आहे गावागावातल्या किंवा ह्या सगळ्या महाआघाडीतल्या लोकांचं की हे जातीवादी आहेत, अमकं तमकं. झूट आहे सगळं. अतिशय चांगली माणसं आहेत, देशावर प्रेम करणारी माणसं आहेत, संस्कृतीवर प्रेम करणारी माणसं आहेत, समाजावर प्रेम करणारी माणसं आहेत. त्यांचा एक अजेंडा आहे. काही ठिकाणी काही मुद्द्यावर मतभेद असले तरी सुद्धा आम्ही महायुतीच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे, कारण महायुतीनं जे काम केलेलं आहे दलितांसाठी ते अफलातून काम आहे.
नाही, तुम्ही मगाशी बोलला की याच्या पाठीमागं तुम्ही मानसिंग भावांना पण सहकार्य केलेलं आहे किंवा शिवाजीराव नाईक साहेबांच्या पण पाठीशी राहिलेले आहेत. तीच मागल्या 20 वर्षापाठीमागचं राजकारण बघितलं, ते राजकारण आता हे राजकारण काय बदल वाटतो तुम्हाला?
नाही, कसं आहे की मी तर सांगितलं मगाशी की शिवाजीराव देशमुखांना सुद्धा मी पाहिलेलं आहे. मी विद्यार्थी असल्यापासून त्यांना पाहत आलेलो आहे. मी वसंतदादांना जेव्हा भेटलो होतो विट्यामध्ये त्यावेळेला शालिनीताई पाटील आणि शिवाजीराव देशमुख तिथं होते. त्यामुळं मी त्यांना पाहिलेलं आहे, मला त्यांच्याप्रती आदरही आहे. पण नंतरच्या काळामध्ये राजकारण बदलत गेलं आणि बदलणाऱ्या या राजकारणामध्ये काही काळ मी शिवाजीराव नाईकांच्या सोबतही होतो, जयंत पाटलांच्या बरोबर आणि काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर असल्यामुळं मी मानसिंग भाऊंच्या सोबत सुद्धा होतो. मला वाटतं विराज का काहीतरी फॅक्टरी जी आहे त्यांची, काय नाव तेच आहे ना, विराज, तर त्या विराज फॅक्टरीचं जे शुभारंभ झाला होता त्या शुभारंभामध्ये जी अनेकांची भाषणं झाली त्यात माझं एक भाषण झालेलं आहे. म्हणजे आम्ही त्यांच्याबद्दल, शिवाजीराव नायकांच्याबद्दल शुभचिंतणारी माणसं, आम्ही शुभेच्छा देणारी माणसं आहोत. पण तुम्हाला आम्ही शुभेच्छा देणार आणि तुम्ही आम्हाला काही ढेकळं पण जर देणार नसाल तर मग आता तुम्हाला काय द्यायचं, असा आमच्या पुढे प्रश्न पडला. तुलनेमध्ये सत्यजित देशमुख एक अतिशय विवेकशील आहे, अतिशय विनम्र आहेत, एक अभ्यासू आहेत. आताच त्यांचं भाषण अफलातून त्यांनी भाषण केलं, मला खूप आवडलं भाषण.
तुम्ही आता पुढे इथून पुढे राहिलेल्या काही दिवसाच्या मतदान प्रक्रियेमध्ये कशा पद्धतीने सहकार्य करणार आणि कसं काय रणनीती?
दलित महासंघाच्या गावागावामध्ये शाखा आहेत. अण्णाभाऊ साठेंच्यावर प्रेम करणारा समाज आहे, बाबासाहेबांच्यावर प्रेम करणारा समाज आहे. या समाजाला आम्ही हे सांगतोय की ह्या सरकारनं बाबासाहेबांचा सन्मान केलेला आहे. संविधान दिवस साजरा करणारे नरेंद्र मोदी हे देशातले पहिले पंतप्रधान आहेत, जे 60-65 वर्षात काँग्रेसला झालं नाही. अहो, काँग्रेसनं बाबासाहेबांना भारतरत्न सुद्धा दिलेलं नाही. बाबासाहेबांना भारतरत्न VP Singh पंतप्रधान होते त्यावेळेला दिलेला आहे की ज्या VP सिंगांना भाजपनं सहकार्य केलं.
म्हणजे सध्याचं राजकारण हे विकास कामाच्यावर चालणार असं वाटतं?
100%. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विकासाबरोबर जाऊ. बघा ना, ज्या पद्धतीचा इन्फ्रास्ट्रक्चरची डेव्हलपमेंट चालू आहे, आज भारतामध्ये जी डेव्हलपमेंट चालू आहे त्याची तुलना फक्त चायनाबरोबरच होऊ शकते. इतक्या वेगानं काम चालू आहे. वंदे भारत, आता मी 11 देशामध्ये जाऊन आलेलो आहे. वंदे भारत ट्रेनमध्ये जर तुम्ही बसला तर तुम्हाला युरोपच्या ट्रेनमध्ये बसल्यासारखं वाटतंय. तुम्ही कुठेतरी स्वित्झर्लंडवरून कुठेतरी इटलीला चाललाय असा फील येतो तुम्हाला. आणि हे स्टार्टअप इंडियामधनं झालेलं आहे. भारताच्या शास्त्रज्ञांनी ती रेल्वे बनवलेली आहे. हे मोदी आहे.
नाही, पण आता सध्या आपण बघितलं तर तुमची लाडकी बहीण योजना वगैरे असतील, या योजना जशा भाजपच्या माध्यमातून आल्या तसं महागाई पण वाढल्या, मग त्याच्याबद्दल काय तुम्ही?
सर, महागाई तर प्रत्येक राजकारणाच्या काळात असते ना. मी जेव्हा नोकरीला होतो, मी 1990ला प्राध्यापक झालो, त्यावेळेला मला पगार 3200 रुपये होता आणि सोनं पण 3200 रुपये तोळा होता. आज जर प्राध्यापक झाला तर त्याला 70,000 रुपये पगार आहे आणि सोनं 71,000 आहे. म्हणजे रेशो तोच आहे. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो की ज्या वेळेला आपले मनमोहन सिंग पंतप्रधान झाले त्यावेळेला जे डिझेल पेट्रोल होतं किंवा गॅसचं दिवे होतं 200 रुपये होतं झाले त्यावेळेला.
आणि ते गेले 2014ला तेव्हा 400 रुपये होतं. म्हणजे त्यांच्या 10 वर्षाच्या काळात 200 वरनं 400 झालं. नरेंद्र मोदी ज्यावेळेला झाले त्यावेळेला 400 होता, आता 800 आहे. अरे सेमच आहे. त्यामुळे महागाई ही जगभरात वाढत असते, प्रत्येक सरकारमध्ये वाढत असते. महागाई वाढते म्हणूनच तर तुमचा पगार वाढतोय ना.
सध्याच्या राजकारणावर तुम्ही कसं बघता, म्हणजे राजकारण?
काय नाही, अतिशय चांगल्या पद्धतीनं समज असणारी ही माणसं आहेत. मला एक सांगा, पुणे ते मुंबई एक्सप्रेस वे जो झालेला आहे, नितीन गडकरी न केलेला आहे. तो रस्ता बघून सगळ्या भारतामध्ये रस्ते सुरू झाले, म्हणजे युतीच्या काळामध्ये ते झालेलं आहे. टेंभू योजना असेल, ताकार योजना, कोणाच्या काळात झाल्या योजना? या महायुतीच्या सरकारकडे सुद्धा विजन आहे, विकासाचं मॉडेल आहे.